प्रकाश पंडित म्हणून जागतिक स्तरावर गौरवल्या गेलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नाव देण्यासाठी विरोध होणे, सतरा वर्ष संघर्ष करावा लागला, हाच तो चिंतेचा आणि चिंतनाचा विषय आहे. खरे तर मराठवाडा विद्यापीठ नामांतर लढा हा सामाजिक समानतेच्या विजयाचा प्रतीक आहे, असे प्रतिपादन नामांतर लढ्याचे अभ्यासक माजी कुलगुरू डॉक्टर सुधीर गव्हाणे यांनी केले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या तिसाव्या नामविस्तार दिनी चौदा जानेवारी रोजी साजरा करण्यात आला. नामांतर लढा व नामविस्ताराची तिन्ही दशके या विषयावर एम जीवन व यशवंतराव चव्हाण maharashtra मुक्त विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर सुधीर गव्हाणे यांचे व्याख्यान झाले. नाट्यगृहात आयोजित या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांनी भूषवले. यावेळी व्यवस्थापन परिषद सदस्य प्राचार्य डॉक्टर गौतम पाटील, डॉक्टर योगिता होके पाटील व कुलसचिव दिलीप भरड, विद्यार्थी विकास मंडळ संचालक डॉक्टर कैलास अंबुरे यांची उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर सुधीर गव्हाणे म्हणाले की, ज्यांना शिक्षणाची कसलाही गंध नाही अशा अनेक अडाणी माणसांची नावे शाळा महाविद्यालयास बिनबोभाटपणे दिली जातात. त्या काळात ज्ञानसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव विद्यापीठाला देण्यास विरोध झाला, ही दुर्दैवी गोष्ट आहे. तब्बल सतरा वर्ष नामांतरासाठी लढा द्यावा लागला. विरोध होणे हीच खेदाची बाब आहे. वास्तविक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सामाजिक स्वातंत्र्याच्या लढ्याचे प्रणेते होते. ते खऱ्या अर्थाने राष्ट्रनिर्माता होते. एकोणीसशे सत्तावीसमध्ये सायमन कमिशनच्या वेळीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विद्यापीठाच्या शैक्षणिक कार्याबद्दलची मांडणी प्रभावीपणे केली होती. मराठवाड्यात पीपल्स एज्युकेशनच्या सोसायटीची स्थापना केल्यामुळे अनेक बहुजन समाजातील पिढ्या शिकू लागल्या. अशा महामानवाचे नाव मिळणे हा एक प्रकारे विद्यापीठाचा गौरव आहे, असे डॉक्टर गव्हाणे म्हणाले. नामविस्तारानंतर विद्यापीठाने गेल्या तीस वर्षात मोठी प्रगती केली आहे. विशेष सामाजिक परिवर्तनात सामाजिक घुसळ करण्यात विद्यापीठाचे मोठे योगदान आहे, असेही डॉक्टर गव्हाणे यावेळी म्हणाले. सुमारे एक तासाच्या व्याख्यानात डॉक्टर गव्हाणे यांनी नामांतर लढ्याचे विविध पैलू मांडले. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.